नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थला जेवायला वाढते आणि त्याच वेळेला जीवा केबिनमध्ये एंटर करत असतो. जीवा समोर बघतो आणि तो हादरतो, त्याचा गैरसमज होतो. त्याला वाटतं की काव्या स्वतःहून पार्थसाठी डबा घेऊन आली आणि ती पार्थला जेवायला वाढते. जीवा काव्याकडे रागाने बघत असतो. तर इकडे मानिनी कॅलेंडरवरती काहीतरी लिहित असते. नंदिनी विचारते, आई कॅलेंडरवरती काय लिहिताय तुम्ही? मानिनी तिला सांगते की आमच्या इथे कॅलेंडरवरती छोटे मोठे खर्च लिहून ठेवतात आणि त्याचसोबत कोणाचे वाढदिवस आहे, कोणाची पुण्यतिथी आहे हे सुद्धा लिहून ठेवते. नंदिनी मानिनीला म्हणते, आई उद्या 9 मे आहे, उद्या आमच्या चौघांच्या लग्नाला 1 महिना पूर्ण होतोय. मानिनी म्हणते, हो 1 महिना झाला, मी विसरून गेले होते, पण मला तू आठवण करून दिली, thank you so much. तर इकडे जीवा केबिनमध्ये येतो. पार्थला खूप आनंद होतो. पार्थ म्हणतो, मला माहिती होतं जीवा तू आजपासून ऑफिस जॉईन करणार. Thank you so much जीवा, मला आनंद आहे की तू सगळं जुनं विसरून नव्याने सुरुवात करतोयस. जीवा काव्याकडे रागाने बघतो आणि जीवा म्हणतो, सगळेच आता नव्याने सुरुवात करतायत म्हटल्यावरती मी तरी कशाला जुन्यात अडकून राहू, म्हणून नव्याने सुरुवात करतोय. पार्थ काव्याला म्हणतो, काव्या बघताय ना, अहो फक्त बहिणी बहिणींची नाही भावा भावांची सुद्धा टीम असते. त्या दिवशी तुम्ही आणि नंदिनी म्हणत होतात ना, तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना, तसंच आमचं सुद्धा आहे. जीवा मला खूप आनंद झालाय तू इथे आलायस ते. अरे जीवा कसल्या परफेक्ट टायमिंगला आलायस तू माहिती आहे का? काव्या माझ्यासाठी डबा घेऊन आल्यात, साबुदाणा खिचडी आणली त्यांनी माझ्यासाठी. चल आपण तिघं मिळून खाऊ. जीवा म्हणतो, नको, प्रेमात शेअरिंग करायचं नसतं. आणि दादा हा डबा तुझ्या बायकोने तुझ्यासाठी आणलाय, त्यामुळे हा डबा तू आणि तुझी बायको दोघांनी मिळून खा. तुम्हाला बघूनच माझं पोट भरलंय. जीवा काव्याकडे रागाने बघतो तर रम्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. रम्या रागावलेली असते आणि पार्थ आत्ता उपवास का धरायचं म्हणत होता हे तिला कळलेलं असतं. तर पार्थ जीवाला म्हणतो, जीवा तुझी केबिन मस्त रेडी करून ठेवली आहे, जा तू तुझ्या केबिनमध्ये आणि आज काम करायची काही गरज नाही आहे, फक्त आराम करतो. जीवा म्हणतो, नाही दादा, मी इथे काम करायला आलोच नव्हतो, मी इथे अकाउंटंटला भेटायला आलो होतो. आता लग्नानंतर माझ्या बायकोला काय हवं नको ते बघायला माझ्याकडे पैसे नको का, त्यासाठी मी इथे आलो होतो. काही गोष्टींचा हिशोब लागत नव्हता, पण इथे आल्यानंतर सगळ्याचा हिशोब बरोबर लागलाय. चला तुम्ही एन्जॉय करा, मी निघतो आता. जीवा तिथून निघतो आणि काव्या आपली पर्स उचलते, जीवाच्या मागे धावत निघून जाते. पार्थला कळतच नाही की हे नेमकं काय चालू आहे. पार्थ तिच्याकडे फक्त टक लावून बघत राहतो. तर इथे जीवा लिफ्टमध्ये जातो. काव्या त्याच्या मागे मागे लिफ्टमध्ये जाते. जीवा लिफ्टमधून बाहेर पडणार असतो. काव्या त्याला थांबवते. काव्या म्हणते, जीवा तुझा गैरसमज झालाय, तुला वाटतं तसं काही नाही आहे.
काव्याने जीवाचा हात धरलेला असतो. जीवा म्हणतो, हे काय करताय तुम्ही? माझा हात धरण्यापेक्षा जा तुमच्या नवऱ्याला जेवायला वाढा. मिसेस पार्थ देशमुख. काव्या ओरडते. काव्या म्हणते, जीवा परत या नावाने जर हाक मारलीस ना मला तर याद राख, जीव घेईन मी तुझा. मी फक्त तुझी काव्या आहे. या नावाने पुन्हा जर हाक मारलीस ना मला तर मी काय करेन हे तुला चांगलंच माहिती आहे. जीवा म्हणतो, ए मला हे सगळं सांगू नको. जे चालू होतं ना मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. छान चालू होतं तुझं, मस्त चाललं तुमच्या दोघांचं पण. तू छान जेवायला वाढत होतीस त्याला. काव्या म्हणते, वा म्हणजे मी पार्थला जेवायला वाढलं तर एवढी नाकाला मिरची झोमते का तुझ्या? आणि तू काय करतोयस रे? ताईच्या आनंद निवाससाठी मोठे मोठे डोनेशन्स देतो तेव्हा मला त्रास होत नसेल का? जीवा म्हणतो, मी ते फक्त माणुसकी म्हणून केलं होतं. काव्या म्हणते, माणुसकी? जीवा आज पार्थचा उपवास होता आणि त्यासाठी त्यांना माणुसकीच्या नात्याने डबा द्यायला आले होते मी. जरा प्लीज जीवा समजून घे, तुला वाटतं तसं काही नाही आहे आमच्यामध्ये, प्लीज ऐकून घे. आणि जीवा, टाळी एका हाताने वाजत नाही. तू काय करतोयस ना याकडे सुद्धा बघ. तू तुझ्या बाईकवरून ताईला पिकअप करायला जातो, ड्रॉप करायला जातोस. त्या दिवशी काय म्हणाला होतास तू ताईला? तू माझी जबाबदारी आहेस, तुला काय हवं नकोय ते मी बघत जाईल. आपलं लग्न झालंय आता, तुला पैसे हवे असतील तर माझ्याकडे माग, हो ना? हेच म्हणाला होतास ना तू ताईला? जीवा तिच्याकडे रागाने बघत असतो. तर इकडे नंदिनी मानिनी दोघी बोलत असतात. मानिनी म्हणते, एक महिना झाला तुमच्या लग्नाला, कळलंच नाही ना? नंदिनी म्हणते, हो ना, आम्ही दोघी या घरात कशा आलो होतो ना? मानिनी म्हणते, हो ना, एक महिनाभरापूर्वी कसं वातावरण होतं या घरामध्ये. पण नंदिनी आता सगळं बरं चाललंय बघ ना, जीवा ऑफिसला जायला लागलाय. काव्याला तू चक्क पार्थसाठी डबा घेऊन ऑफिसला पाठवलंयस. पार्थ काव्यासाठी मैत्रीचा हात पुढे करतोय आणि तू तर हे लग्न मान्यच केलेस, मनापासून स्वीकारलेस. एकूणच काय प्रगती आहे. पण नंदिनी म्हणजे उद्या एक महिना होणार आहे लग्नाला, हे फक्त तुलाच लक्षात आहे का? नंदिनी म्हणते, हो ना, फक्त माझ्याच लक्षात आहे, बाकी कोणाच्या लक्षातच आलं नाही अजून तरी. मानिनी म्हणते, पण पार्थच्या लक्षात यायला हवं होतं. नंदिनी म्हणते, पार्थ का? अहो पार्थ आता हवेमध्ये असतील, त्यांची बायको त्यांच्यासाठी गरमागरम खिचडी घेऊन गेली आहे ना. दोघी छान गप्पा मारत असतात. तर इकडे काव्या जीवा भांडत असतात. काव्या म्हणते, ताई तुझी जबाबदारी आहे आणि मी तुझी जबाबदारी नाही आहे का? जीवा म्हणतो, मी तुझी जबाबदारी का घेऊ? आणि तुझी जबाबदारी घेण्यासाठी तुझा नवरा आहे ना हक्काचा. तुला जर फिरायचं असेल तर त्याच्या मागे बसून छान बाईकवरून फिरायला जातेस ना. काव्या म्हणते, जीवा त्या दिवशी तुला जळवण्यासाठी मी पार्थला असं म्हटलं होतं, पण मी ना त्यांच्या बाईकवर बसले ना कारमध्ये बसले. याला म्हणतात प्रेम. पण जीवा तुझ्या प्रेमाचं काय रे? तुझ्या प्रेमाचा रंग उतरत चाललाय. माझी ताई माझ्यापेक्षा लाख पटीने बेटर आहे ना, आहेच ती, आणि ती तुला मिळाली आहे. आता माझा काय उपयोग ना, माझी काय गरज ना तुला. जीवा म्हणतो, प्रेमाचा रंग हा त्याच दिवशी उतरला होता ज्या दिवशी तू दादाच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यातून काढायला तयार नव्हतीस. उलट मी तुला म्हणायला हवं, तुला हवा तसा नवरा मिळालाय तुला, जो स्वतःच्या पायावरती उभा आहे, वेल सेटल्ड आहे. तुला असाच नवरा हवा होता ना.
माझ्यासाठी थांबायला लागलं तर तुला वैताग यायचा, चिडायचीस तू. आणि त्या दिवशी त्याचा फोन चालू असताना त्याचं वॉलेट हातामध्ये घेऊन त्याच्यासाठी थांबली होतीस तू, तेव्हा तुला काहीच वाटलं नाही का? आणि काव्या, तू बोललीस ना ते अगदी बरोबर बोललीस. टाळी एका हाताने वाजत नाही. एकीकडे दाखवायचंस तू माझ्यासाठी थांबली आणि दुसरीकडे त्याच्यासाठी कॉफी आणायची, त्याच्यासाठी ऑफिसमध्ये डबा घेऊन यायचा. काव्या म्हणते, झालं तुझं बोलून? जेव्हा प्रत्येक वेळेस अर्धवट समजून घेऊन, अर्धवट ऐकून घेऊन काहीतरी गैरसमज करून घेऊ नकोस. हे असं वागणं बंद कर जरा. त्या दिवशी पार्थने चुकून त्यांचं वॉलेट माझ्या ड्रॉवरमध्ये ठेवलं होतं आणि त्याचाच झाप विचारण्यासाठी त्यांच्यासमोर मी उभी होते त्यांचं वॉलेट घेऊन. मला काय हौस नाही आहे बायकोसारखं त्यांचं वॉलेट त्यांच्या हातामध्ये नेऊन द्यायची. आणि त्याच दिवशी त्यांच्यासाठी कॉफी बनवली होती, कारण ताईने मला फोर्स केला होता म्हणून मी बनवली. आणि आजही त्यांच्यासाठी डबा घेऊन आले कारण नंदिनी ताईने फोर्स केला म्हणून. जीवा म्हणतो, अच्छा म्हणजे तू माझ्या बायकोचं एवढं ऐकतेस का? माझ्या बायकोने तुला सांगितलं म्हणून तू डबा आणलास का? छान आहे, आहेच ना, कारण माझ्या बायकोला सगळ्यांचीच काळजी असते. काव्या म्हणते, बास ना जीवा, अरे नको ना एवढं तोडून बोलूस. माझंच चुकलं, मी डबा घेऊन यायला नको होतं, पण प्लीज तू असं काही बोलू नकोस, गैरसमज करून घेऊ नको. प्लीज जीवा, प्लीज, मला त्रास होतो या सगळ्याचा. जीवा म्हणतो, तुला त्रास होतोय ना? अगं माणसाने कुठेतरी फिरून यायचं म्हणजे त्रास कमी होतो. मग तू पण जा ना फिरायला पार्थसोबत, तुझ्या नवऱ्यासोबत. तुम्ही दोघं फिरून या म्हणजे तुला छान वाटेल. एक काम कर, तू तुझ्या नवऱ्यासोबत थंड हवेच्या ठिकाणी हनीमूनला जाऊन या. नाहीतर एक काम कर, आपण ज्या ज्या ठिकाणी फिरायला जातो ना त्या त्या ठिकाणी तुझ्या नवऱ्यासोबत फिरायला जा. नाहीतर एक काम करा, थंड हवेच्या ठिकाणी हनीमूनला जा. मिसेस पार्थ देशमुख. काव्या जीवावरती हात उचलते, त्याला मारणार असते. जीवा तिचा हात धरतो आणि काव्याच्या हाताला झिडकारून तो तिथून निघून जातो. काव्या रडत त्याच लिफ्टमध्ये त्याच्याकडे बघत राहते. तर इकडे पार्थ खिचडी खात असतो. पार्थ म्हणतो, जीवा निघून गेला आणि काव्या पण थांबल्या नाही, आणि ही रम्या कुठे गेली काय माहिती, जाऊ देत, खिचडी खातो. पार्थ खिचडीचा एक घास खातो आणि म्हणतो, वा वा, किती छान खिचडी झाली आहे. आणि त्यात काव्या माझ्यासाठी स्वतः खिचडी घेऊन आल्या म्हटल्यावरती वादच नाही. काव्या माझ्यासाठी खिचडी घेऊन आल्या आणि ह्या जीवाच्या नादात thank you म्हणायचं राहूनच गेलं होतं. फोन करायला हवा त्यांना. पार्थ काव्याला फोन लावतो. काव्याचा मोबाईल तिथेच वाजत असतो. काव्याचा मोबाईल चार्जिंगला लावला होता, त्यामुळे तो तिथेच असतो. पार्थ तिचा मोबाईल बघतो. पार्थ म्हणतो, अरे बाप रे, काव्याचा मोबाईल इथेच राहिला. आता या मलाच दोष देणार, मला म्हणणार कशाला मोबाईल चार्जिंगला लावला, तुमच्यामुळे मोबाईल इथे राहिला. आता काय करू, कसं कळवू त्यांना मोबाईल माझ्याकडे आहे ते. पार्थ काव्याचा मोबाईल हातामध्ये घेऊन विचार करत असतो. तेवढ्यात काव्याच्या मोबाईलवरती नंदिनीचा फोन येतो. पार्थ विचार करतो, तो म्हणतो, काय करू, नंदिनीचा कॉल घेऊ का?
पार्थ नंदिनीचा कॉल घेतो. नंदिनी विचारते, काव्या खिचडी दिलीस का, का विसरलीस? पार्थ म्हणतो, खिचडी दिली पण जे विसरायचं नाही ते विसरलेत. नंदिनी फोन स्पीकरवरती टाकते. मानिनी त्याला चिडवते. मानिनी म्हणते, काय रे पार्थ, आता काव्याचा फोनसुद्धा तू उचलायला लागलास का काय? छान छान, चांगलं आहे. पार्थ लाजतो. पार्थ म्हणतो, आई काहीतरीच काय, अगं काव्या इथे फोन विसरून गेल्या म्हणून तो फोन उचलला मी. मानिनी म्हणते, कठीण आहे तुमचं, तू आणि काव्या दोघंही विसरभोळे. पार्थ विचारतो, आई मी काय विसरलोय? मानिनी म्हणते, मग आता मला तू सांग उद्या काय स्पेशल आहे? पार्थ आपला मोबाईल चेक करतो आणि इंटरनेटवर चेक करतो की उद्या काय आहे. पार्थ सांगतो, आई उद्या जागतिक स्वच्छता दिन आहे. नंदिनी मानिनी हसायला लागतात. पार्थ म्हणतो, आई हसायला काय झालं तुमच्या दोघींना? अगं मी नेटवर सर्च केलं आत्ता आणि उद्या जागतिक स्वच्छता दिन आहे हे समजलंय. मानिनी म्हणते, हो का? मग एक काम करते, उद्या तुला आणि काव्याला घराची साफसफाई करायला लावते. पार्थ फोनवर असतो आणि तेवढ्यात एक एम्प्लॉई तिथे येते. उद्याच्या मीटिंगबद्दल ती सांगते आणि एक सही घेऊन तिथून निघते. पार्थ त्या पेपरवर सही करतो आणि उद्याची तारीख बघतो. पार्थच्या डोक्यात क्लिक होतं की उद्या एक महिना पूर्ण होतोय लग्नाला. पार्थ म्हणतो, आई मला आठवलंय. मानिनी म्हणते, चला गंगेत गोडण आलं. पार्थ लगेच उद्याच्या मीटिंग्स कॅन्सल करून टाकतो. पार्थ म्हणतो, आई उद्या लग्नाला एक महिना पूर्ण होतोय. मानिनी म्हणते, आता तुझ्या लक्षात आलंय ना, काहीतरी चांगलं प्लॅनिंग कर. पार्थ म्हणतो, प्लॅनिंगचं नंतर बघू, पण आता फोन नेऊन देतो काव्याला आणि काव्याला सांगतो की उद्या आपल्या लग्नाला एक महिना पूर्ण होतोय. पार्थ बोलत असतो आणि तेवढ्या तिथे रम्या येते. रम्या पार्थचं फोनवरचं बोलणं ऐकते. मानिनी पार्थला म्हणते, पार्थ अरे तू फोन दे काव्याला, पण स्वतःहून सांगू नकोस की एक महिना पूर्ण होतोय लग्नाला. तिचं तिला लक्षात येते का हे बघू, नाहीतर ओरडा खाशील तिचा. पार्थ म्हणतो, हो आई, आता फोन ठेवू का? आणि हो, खिचडी कमाल झाली होती. मानिनी ठीक आहे म्हणते आणि फोन ठेवते. पार्थ काव्याला फोन द्यायला बाहेर जातो. रम्याने हे सगळं बघितलेलं ऐकलेलं असतं. रम्या खूप तणतणत असते. तर थोड्या वेळाने मानिनी नंदिनी घरातली कामं करत असतात. नंदिनी म्हणते, आई हे राहू द्या, मी करते. मानिनी म्हणते, काय गं, घरातली सगळी कामं तूच करणारस का? आम्ही बसून राहायचं आहे का? नंदिनी म्हणते, आई मी सरबत आणलं तुमच्यासाठी, हे घ्या तुम्ही, तोपर्यंत मी करते. दोघेही काम करता करता गप्पा मारतात. मानिनी नंदिनीचं कौतुक करते आणि नंदिनी मानिनीचं कौतुक करते. नंदिनी म्हणते, आई महिन्याच्या सुरुवातीला बिघडलेल्या गोष्टी या महिन्याच्या शेवटाला, महिन्याच्या शेवटच्या दिवशी त्या सुधारतायत, यामध्ये आनंद आहे. मानिनी म्हणते, मग आपण एक काम करू ना, आपण हे सेलिब्रेट करूया, सेलिब्रेशन करायला हरकतच नाही. नंदिनी म्हणते, आई मी कन्फ्यूज आहे, एक महिना होतोय लग्नाला, याचं सेलिब्रेशन करावं की नाही मला काही कळतच नाही. तेवढं तिथे वसू येते. वसू म्हणते, असं कसं चालेल, उद्या तुमच्या लग्नाला एक महिना पूर्ण होतोय, जंगी सेलिब्रेशन झालंच पाहिजे. वसूने सेलिब्रेशनसाठी सगळं सामान आणलेलं असतं, डेकोरेशनचं सामान आणलेलं असतं. मानिनी विचारते, ताई हे शॉपिंग कसलं? वसू म्हणते, हे शॉपिंग मस्त केलंय मी, बघ पार्टीची सगळी तयारी केली उद्याच्या पार्टीची.
आणि नंदिनी, अगं एवढं सेलिब्रेशनला का घाबरतेस तू? मी तर म्हणते ना, उद्या मस्त पार्टी करायची आपण आणि दोन दोन केक कापायचे. त्या दोघी वसूकडे टक लावून बघत राहतात. वसू म्हणते, असं काय बघताय माझ्याकडे तुम्ही दोघी? उद्याची पार्टी ही माझ्याकडून. वसू नंदिनीला म्हणते, नंदिनी मला मान्य आहे, मी आरडाओरडा करते, चिडचिड करते, खूप बोलते, पण शेवटी माझ्या मनात सुद्धा माया आहे. पार्थ आणि जीवा माझे सख्खे भाचे आहेत. मग मला तू सांग, त्यांच्या आयुष्यातला एवढा मोठा टप्पा आहे, तो मी सेलिब्रेट नाही करणार का? त्याच्यासाठी पुढाकार नाही घ्यायचा का? मानिनी टक लावून वसूकडे बघत राहते. वसू म्हणते, मानिनी तू का गप्प आहेस ग? आणि काय ग, आपण देशमुखांच्या घरात कमी सोहळे साजरे केलेत का? अगं दरवेळेस आपण सेलिब्रेशन करतो. मानिनी म्हणते, हो आपण सेलिब्रेट करतो, पण आता नंदिनी यावेळेस तू ठरवतं काय करायचं ते. नंदिनी म्हणते, मला आवडेल सेलिब्रेट करायला, पण जीवा, पार्थ, काव्या यांना विचारायला हवं ना. आता मागच्या वेळेस कसं मिथुन काकांनी फ्रेम्स करून आणल्या होत्या, त्यावेळेस खूप वाद झाले होते घरात. काय ना, काव्याला हे सगळं आवडत नाही ना. वसू मुद्दाम भांडणं लावण्यासाठी सेलिब्रेशन करायचं म्हणत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्याच्या क्लासमध्ये येतो. तो मैत्रिणीला काव्याचा फोन देतो आणि तिला तो द्यायला सांगतो. थोड्या वेळाने काव्यापर्यंत तिचा मोबाईल पोहोचतो आणि पार्थ तिला फोन करतो. पार्थ विचारतो, कुठे आहात तुम्ही? काव्या म्हणते, क्लासरूममध्ये. पार्थ म्हणतो, तुम्ही क्लासरूममध्ये नाही आहात. काव्या बागेत बसलेली असते आणि पार्थ तिला लांबून बघत असतो. पार्थला वाईट वाटतं, काव्या आपल्याशी खोटं बोलतीये, आपल्यापासून गोष्टी लपवतीये म्हणून त्याला वाईट वाटत असतं. तर इकडे जीवा घरी येतो. नंदिनी विचारते, जीवा सांगा ना, आजचा दिवस कसा गेला तुमचा? जीवा नंदिनीला मिठी मारतो आणि खूप रडत असतो. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा काय झालंय? जीवा भानावर येतो आणि तो नंदिनीला सोडून देतो. जीवा तिच्याकडे बघत राहतो.